तुमच्या माझ्या भारताचा एकोणऐंशीवा पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन हो. हाय हॅलो, मी मोनिका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, आज अचानकच स्पर्धा ठेवली, कोणतंही प्लॅनिंग नव्हतं. म्हणजे मुलं क्लासमध्ये आली आणि त्यांना म्हटलं की आपण स्पर्धा ठेवली तर चालेल का, म्हणजे तुम्ही ड्रॉइंग काढा आणि ज्याचं सगळं चांगलं असेल त्याला आपण प्राईज देऊया. अजून प्राईज दिले नाही आहे त्यांना, ते सांगण्यात येणार आहे कोणाचा नंबर आला आहे ते. मग मुलं पण चालेल दीदी असं म्हणून आम्ही सुरुवात केली. मग प्रत्येकाला मी पेजेस दिले, म्हणजे ज्यांचं घर जवळ होतं त्यांना पटापट आणायला पाठवलं आणि त्यांनीही मला सपोर्ट केला आणि लगेच घरी गेले ते. मग मुलांनी चित्र काढण्यास सुरुवात केली. चित्र म्हणजे मी त्यांना ब्लॅकबोर्डवर काढून दिला होता, त्या पद्धतीत तुम्ही काढू शकता. आणि मग त्यांनी त्यांचं करायचं काम केलं. पण मला हे करायचं होतं हातावर तिरंगा. मी क केला, म्हणजे ऑरेंज कलर वरती घेतला आणि हिरवा म्हणजे ग्रीन कलर खाली घेतला. पण ही माझी चूक झाली, कारण वरी केशरा पाहिजे ना, वरी केशरी पाहिजे, तर माझा वरी केशरी न होता वरी हिरवा झाला होता. मग मी ते कॅन्सल केलं आणि मग मला आराध्या म्हणाली, दीदी आपण असं करू की दोन्ही हातांच्यावर दोन वेगवेगळे रंग. मग मी तिला बोलले की तूच आहे. आणि मग ती आली, मग मी तिचे हात रंगवायला सुरुवात केली. मग हात रंगवता रंगवता मुलं विचारत होते, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत होती. म्हणजे दीदी असं केलं पाहिजे का, मग कसं काढू, कुठे माझा डाऊट आहे. मग ते त्यांचा डाऊट सॉल्व करत करत आम्ही रंगवायचं काम करत होतो. आणि मग ते रंगवता रंगवता <clears throat> एक कलर झाला आणि त्याच्यानंतर ग्रीन कलरचं हे करायचं होतं. मग ग्रीन कलर करायला घेतला होता, पण त्याआधी बोलले हा झाला आहे तर तो लगेच हे करून घेऊया, म्हणजे कसं हात वाढल्याच्या नंतर हे नको. मग आम्ही ते हे लगेच त्याच्यावर चिटकवून घेतलं. नंतर ग्रीन कलर करायला घेतला. पण असं असतं कधी ते मी मोबाईल पकडतो आहे, म्हणजे मला व्हिडिओ करायचं आहे, मला व्हिडिओ करायचं आहे, असं प्रत्येक मुलाचं म्हणणं असतं आहे. मग एकजण येतो आहे आणि करतो आहे. ते मला खूप चांगल्या पद्धतीत सपोर्ट करतात. म्हणजे असं कधीच बोलत नाही दीदी हे नको ना, अभ्यास नाही होणार, असं कधीच नाही. म्हणजे अभ्यास करून सगळं ते मला सपोर्ट करतात, त्यासाठी त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद. अशी गोड गोड मुलं मला मिळाली आहेत. आणि मग आम्ही ग्रीन कलरचा करायला घेतला. ग्रीन कलर पूर्ण हाताला लावून घेतला आणि मग तो पण लगेच करून घेतला, जेणेकरून वाळणार नाही. मग ते केलं आणि दोन्ही हातांचे चिक्के देऊन घेतले आणि दिल्याच्या नंतर असं चित्र काय तयार झालं, खूप छान. आणि त्यानंतर थोडंफार मुलांचे व्हिडिओ घेतले, मग ते कसं करत होतं ते बघत होतो. ते केल्याच्यानंतर आमचं फायनली तिरंगाचं चित्र तयार झालं होतं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मुलं थोडं ड्रॉइंग काढत होते, त्यांचे थोडे थोडे क्लिप्स घेण्याचा प्रयत्न केला. मग तुम्ही स्वतःहून बघा माझी मुले कशी आवाज देतात, त्यांचे चित्र बघा. कॉम्पिटिशन अचानक ठेवल्यामुळे मुलांना कोणताही म्हणजे कसं काढलं पाहिजे, कसं झालं पाहिजे याबद्दल काहीच माहीत नव्हतं. म्हणून ते सांगायचे दीदी बघ झालं ते बरोबर आहे का.
नंतर आम्ही लगेच चेहऱ्यावर तिरंगा काढण्याचं ठरवलं. मग पटपट मुलं यायला लागली, त्यांनी पटापटा पटापटा काढून घेतला आणि प्रत्येकाचं असं करता करता होऊनही गेलं. मग खूप छान लुक वाटला. थोडेफार व्हिडिओ करत करत आम्ही सगळं एन्जॉयमेंट केलं. आणि मग त्याच्यानंतर प्रत्येकाचं चित्र स सबमिट करायचं होतं ना, मग त्यांना म्हटलं की तुम्ही लाईनीत उभे राहा आणि एका एकाने या. आणि स्माईल बघा त्यांची, खूपच सुंदर सुरेख. आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघितला तर एक मनामध्ये खूप छान म्हणजे फिलिंग्स येते की खरंच मुलं खूप छान आणि गोड, देवाघरची फुलं अशी असतात ती मुलं. आणि त्याच्यानंतर लगेच सेकंड बॅच येते, त्यांना पण बोलले की आपण हे फर्स्ट बॅचचं असं असं घेतलं आहे तर तुमचं काय करायचं. मग ते पण बोलले दीदी आपण असंच घेऊया, कारण त्यांना कोणतीच आयडिया नव्हती. मी ग्रुप नाही मेसेज टाकला नाही त्यांना सांगितलं, त्याच्यामुळे ते पण लगेच तयार झालं. नंतर रियाने आणले होते चित्र काढून, मग ते ते दाखवत होती, बोलले तुझे थोडंसं क्लिप घेऊन टाकूया, मग तिने दिलं. मग त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मुलांचं कॉम्पिटिशन चालू होतं, त्याच्यामुळे ते त्यांचं चित्र काढण्याचं काम करत होते. आणि मग मी त्यांचं व्हिडिओ घेते हे समजतात, ते पटापट खाली बघतात, कारण दीदी व्हिडिओ घेते मग आपण कसं दिसणार व्हिडिओमध्ये, हा त्यांचा एक मोठा समज असतो, म्हणून ते पटपट त्यांचं चित्र कंप्लीट करतात. आणि मग मी तुम्हाला त्यांना सांगितलं आता तुमचं सबमिट करायचं आहे, तुम्ही एक एक धरून राहा, मी तुमचं चित्र सबमिट करते. आणि त्याच्यानंतर असं करता करता प्रत्येकाचं चित्र सबमिट झालं. त्यानंतर आमचा क्लास सुटतो आणि याचा रिझल्ट लागेल ते तुम्हाला लवकरच समजेल. चला थांबूयात, बाय बाय.